नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कल्याण लोकसभा मतदारसंघ निवडणुकीत डॉक्टर श्रीकांत शिंदे तिसऱ्यांदा खासदारपदी विजयी झाल्याने डोंबिवलीत सर्वत्र जल्लोषाचे वातावरण होते. लोढाहेवन नीळजे येथे देखील विजयोत्सव साजरा करण्यात आला. शिवसेना पुरस्कृत जय भवानी मित्रमंडळ स्वर्गीय सतीशदादा पाटील प्रतिष्ठानतर्फे विजयोत्सव साजरा करण्यात आला. शिवसेना नेते सुभाष अनंता पाटील यांच्या मार्गदर्शनाने यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ श्रीकांत शिंदे यांचा विजयोत्सव साजरा करण्यात आला. श्रीकांत शिंदे तिसऱ्यांदा खासदारपदी विजयी झाल्यानंतर फटाके फोडून गुलाल उधळत नाचत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामस्थ, महिला, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम मी कल्याण लोकसभा मतदारसंघाचे कार्यकर्ते आणि कार्यसम्राट डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचं आज हॅट्रिक झालेली आहे आणि तिसऱ्यांदा ते विजयी झालेले आहे. त्याच्यासाठी मी सगळं महिला आघाडी आणि सर्व इथे राहणाऱ्या रहिवाशांचे मी खूप खूप आभार मानते. त्यांनी खूप चांगला सपोर्ट त्यांना केलेला आहे, त्यामुळे मी त्यांचं खूप अभिनंदन करते.
डॉक्टर श्रीकांत शिंदे आज प्रचंड मतांनी विजयी झालेले आहेत, त्यांना माझ्याकडनं अभिनंदन. तसेच स्थानिक रहिवासी आमचे मतदार बंधू यांनी त्यांना निवडून दिल्याबद्दल त्यांचेही मनापासून आभार करते मी.
जय महाराष्ट्र. सर्वांना माझा एकच बोलण्याचा उद्देश आहे आता की खासदार साहेबांची तिसऱ्यांदा आता हॅट्रिक झालेली आहे पूर्ण, आणि लोढा रहिवाशांनी तर एवढा मोठा सपोर्ट केलेला आहे का आम्ही ज्या याद्यांवर काम करत होतो एकही यादीवर आम्ही त्यांना पुढे निघून दिलेले नाही. सर्वात जास्त सपोर्ट साहेबांना लोढामधून एवढ्या मोठ्या प्रमाणात सपोर्ट झालेला आहे का कमीत कमी 7 ते 8 हजार मतांनी आम्ही पुढे आहोत त्यांच्यापासून इथूनच. आणि अख्ख्या कल्याण ग्रामीणमध्ये कमीत कमी 1 ते 1.25 लाख मताधिक्याने आम्ही पुढे आहोत. खासदार साहेब चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि त्याच्याबद्दल मी मनापासून आभार मानतो त्यांचेही आणि माझ्या सर्व लोढा हेवनमधले रहिवाशांचे. जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. डॉक्टर.
श्रीकांत शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर श्रीकांत शिंदे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.